नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोबीची वडी. कोबी मंचुरियन, कोबीची सुकी भाजी नेहमी बनवतो किंवा कोबीची वडी बनवताना आपण थापून अशी बनवतो. आज आपण कोबीची रोल करून वडी बनवणार आहोत. खायला तर मस्त लागते, बनवायलाही सोपी आहे, पण एक फोडणी देऊन आपण इथे कोबीची वडी बनवणार आहोत, तेवढीच रुचकर. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढा हा कोबीचा गड्डा घेतला आहे, धुवून घेतला. याची ते वरची पानं होते, 2-3 पदर याची वरची पानांची काढून घेतला, धुवून घेतला, पुसून घेतला. आणि आता कोबी आपण चिरून घेऊयात. इथे 2 ते 3 तुकड्यांमध्ये किंवा 3 भागांमध्ये आपण कोबी चिरून घेऊयात. तर हाच भाग थोडासा मोठा झाला म्हणून याचेही 2 भाग करून घेते आणि असे मी याचे 4 भाग करून घेतले. किंवा हवा तसाही तुम्ही कोबी चिरू शकता, पण असे तुकडे केल्यावर बरोबर एकसारखा कोबी चिरला जातो. तर इथे जे आपलं बटाट्याचे स्लाईस असतं त्यानेच मी हा कोबी असा चिरून घेते. तर या पद्धतीने कोबी असा चिरून घेतला आणि कडक भाग असा हा हातात येतो. तर असा मस्त असा कोबी याच्याने चिरला जातो. हे पहा, जास्त लांबही नाही किंवा अगदीच बारीकसुद्धा नाही. याच पद्धतीने इथे सर्व कोबी चिरून घेतला. कोबी चिरण्याआधीच धुवून पुसून मग असा कोबी चिरला होता. तर आता चिरून झाल्यानंतर अजिबात धुवायचं नाही. आता कोबी बनवतानाही थोडंसं पाणी असं सुटतं, तर काय करूयात, यात मीठ घालूयात. तर एक अर्धा चमचा एवढे मीठ घातले आणि सर्व मीठ कोबीला चांगलं लावून घेऊयात, मिक्स करूयात यात. आणि मिठामुळे याला थोडंसं पाणी सुटतं. तर एक 5 मिनटं हे बाजूला ठेवूयात आणि एक छोटंसं कोरडं वाटण करूयात. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आल्याचे असे 2 तुकडे करून घेतले. सोबतच इथे एक 10 ते 15 लसण पाकळ्या घालूयात. त्यानंतर इथे 1 चमचा एवढे धने, इथे मी मिक्सरला फिरवते, कमी मसाले होतील म्हणून वाटल्या जात नाही म्हणून मी धने घातले, तुम्ही धने पुढेही घेऊ शकता. त्यानंतर 4 ते 5 हिरवी मिरची, 1 चमचा एवढे जिरे. खलबत्त्यात कुटत असाल तर आधी धने बारीक करून घ्या, धने आणि जिरे, आणि मग नंतर मिरची, लसूण, आले ठेचा करून घ्या किंवा धने जिरे पुढेही वापरू शकता. आता मिक्सरला कोरडं असं फिरवून घेतलं. त्यानंतर आता थोडीशी पूर्वतयारी म्हणजे या चाळणमध्ये आपण वाफवणार आहे, तर त्यासाठी थोडंसं तेल याला आधी लावून घेतलं किंवा तुम्ही स्टीमरलाही तेल लावून घेऊ शकता.
त्यानंतर आता कोबीत आपण मीठ घालून ठेवले होते, तर मीठ यात चांगलं मुरलं आहे म्हणून थोडंसं असं पिळून घेऊयात सर्व. तर हे पहा, जास्तीचं जे पाणी असतं कोबीमध्ये ते सर्व पिळून काढून टाकूयात. थोडंसं घट्टसर असं पिळायचं आणि यातील सर्व पाणी असं पिळून काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अगदी पाणी यातून निघतंय. हे पहा, याच पद्धतीने सर्व कोबी आपण पिळून घेऊयात. कडक असा कोबी पिळायचं म्हणजे मिठाचं पाणी होऊन जातं, ते सुद्धा अलगद असं निघून जातं. तर आता कोबी पिळून झाल्यानंतर आपण थोडंसं सुटसुटीत करून घेऊयात. चांगला कोबी मोकळा करून घेतला म्हणजे यात मसालेही मग सर्व बाजूने लागतात, म्हणून कोबी चांगला मोकळा केल्यानंतर आता यात काही मसाले घालूयात. तर इथे मी जो आपण कोरडा ठेचा करून घेतला होता धने जिरे आले लसूण हिरवी मिरचीचा तो घालूयात. सोबतच इथे चिरलेली कोथिंबीर घालूयात. हवं तर अजून चिरलेली कोथिंबीर तुम्ही घालू शकता, थोडीशी जास्त अशी वापरायची. आणि अर्धा चमचा एवढा ओवा हातावर चोळून घालायचा. त्याचनंतर अर्धा ते पाऊण चमचा एवढी मिरची पूड किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. पाव चमचा एवढी हळद. आणि आता फक्त मसाल्यांपुरताच आपल्याला यात मीठ घालायचं आहे, आपण आधी मीठ घातलं होतं. त्यानंतर यात घालूया 1 ते 1.5 चमचा एवढी तीळ आणि सोबतच आता अर्धी ते पाववाटी एवढी तांदळाची पिठी. तर इथे सुरुवातीला मी पाववाटी तांदळाची पिठी घातली, अगदी 2 चमचे न घालता पाववाटी किंवा पाववाटीपेक्षा थोडीशी जास्त तांदळाची पिठी. आणि इथे ज्वारी आणि बेसन पीठ मी मिक्स करून घेतलं होतं. तर सुरुवातीला बेसन जसजसे लागेल तसतसे घालूयात. तर ज्वारीचे पीठ अवघे 2-3 चमचे घेतले तरीही चालेल, बेसन थोडंसं जास्त घ्यायचं आणि तांदळाची पिठीसुद्धा. आता एका वाटीतून अर्धी वाटी सुरुवातीला मी इथे बेसन घातलं, म्हणजे एक वाटी बेसनात पाव वाटी किंवा 2-3 चमचे ज्वारीचं पीठ मिक्स केलं होतं. तर अर्धी वाटी बेसन घ्यायचं, 2-3 चमचे ज्वारीचं पीठ आणि एक पाव वाटी एवढं तांदळाची पिठी घेऊन मिक्स करून आपण यात जसजसं लागेल तसतसं पीठ घालायचं. आता हे जर कोरडं दिसतं तरी पण जसजसं भिजत जातो तसतसं याचा गोळा होत चालतो, म्हणून अजिबात यात कुठेही पाण्याचा थेंब घालायचा नाही. जितकं जास्त मळू तितकं जास्त हे पातळ होतं. तर असं मी हे कणकेच्या गोळ्यासारखं मळून घेतलं, अजिबात कुठेच पाण्याचा वापर केला नाही. आणि याची आता अशी ही मुटके करून घेऊयात. तर अगदी मुटके रोलसारखे मुटके तयार होऊन जातात. थोडंसं पटपट करायचं, जशी कोबी भिजत चालते तसतसं याला ओलावा येतो, म्हणून पटपट अशी ही मुटके करून घेऊयात आणि त्यानंतर असे हे रोल करूयात. तर याच पद्धतीने मी इथे हातावरच असा लांबसडक रोल करून घेतला. ती जाड न रोल करता थोडासा लांब आणि पातळसर असे रोल केलेत, बारीक असे रोल करून घेतले. हे पहा या पद्धतीने एवढ्या पिठामध्ये दोनही रोल होऊ शकत होते, पण मी थोडेसे बारीक असे रोल केले, कारण आपण याला फोडणी देणार आहोत आणि मग वड्या अगदी छोट्या आणि नाजूक अशा होतात.
तर इथे मी ह्याच पद्धतीने दुसराही रोल करते. तर तशीच आधी मुटका करून घ्यायचा आणि मग नंतर हातावर जमेल तेवढा लांब आणि पातळसर असा रोल करायचा. तर याच पद्धतीने आपण सर्व रोल बनवून घेऊयात. तर इथे एक 3 ते 4 एवढे हे रोल होतील, एवढं असं 4 भागांमध्ये मी हे उंडे करून घेतले होते. तर बरोबर इथे 4 रोल झाले आहेत, थोडेसे लहान मोठे, एकच थोडंसं लांब आणि मोठा असा झाला. तर या पद्धतीने रोल करून आता आधीच मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं, पाणी गरम झालं आणि यावर रोल ठेवून घेतले. आता मध्यम आचेवर एक 10 ते 15 मिनटं हे रोल वाफवून घेतले. आता झाकण काढून पाहूयात. तर रोल आपले कितपत शिजले आहेत. मध्यम आचेवर एक 15 मिनटं वाफवून घेतले. तर हे पहा, सुरी आपली एकदम क्लीन अशी निघाली, म्हणजे रोल आपले बरोबर असे झाले आहेत. आता हे खाली करून खूप थंडगार असे होऊ देऊयात. तर चाळणीलासुद्धा अजिबात लागलं नाही, एवढे मस्त रोल निघाले आहेत. तर हे पहा, या पद्धतीने असे सर्व आपण गार करून घेऊयात. रोल चांगले थंड होऊ द्यायचे तेव्हाच कापायचे. तर इथे रोल सर्व थंड झाले आहेत. आता याची वडी पाडून घेऊयात. तर सुरीला मी इथे थोडंसं तेल लावून घेतलं. सुरुवातीचा भाग आहे तो असा कट करून घेऊयात. हळूवार वडी अशी कापायची आणि मग नंतर शेवटी अशी थोडीशी प्रेस करून द्यायची. सुरुवातीचा भाग आपण कापून घेतला आणि जेवढी वडी आपल्याला लांब हवी आहे, लहान मोठी, तेवढी वडी कापून घेऊयात. थोडंसं जास्तच अंतर घ्यायचं, अर्धा ते पाऊण इंचाचं, कारण वड्या ह्या नाजूक असतात आणि कोबीही आतपर्यंत लांब असते, म्हणून वडीचा आकार बिघडू शकतो, म्हणून हळूवार अशा ह्या वड्या कापायच्या. तर या पद्धतीने सर्व वड्या आपण इथे कट करून घेऊयात. तर याच पद्धतीने दुसराही रोल कापून घेऊया. सुरुवातीला आधी सुरुवातीचा भाग कापायचा आणि त्यानंतर असे या पद्धतीने आपण वड्या कापून घेऊयात. हळूवार आणि अलगद अशा या वड्या कापायच्या. तर याच पद्धतीने चारही रोल कापून घेतले आणि जरी वडीचा आकार थोडासा गोलाकार येत नाही, पण वडी खायला फार मस्त लागते. तर याच पद्धतीने सर्व वड्या इथे पाडून घेतल्या. नाजूक अशा ह्या वड्या होतात. तर मी अगदी छोटे आणि बारीक असे रोल करून घेतले होते. मोठेही करू शकता तुम्ही आवडीनुसार. जास्त मोठा रोल केला घट्ट तर मोठीही वडी होते. आता याला फोडणी देण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात एक 3-4 चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची पानं आणि 1.5 ते 2 चमचा एवढी तीळ. तीळ हवं तर अजून तुम्ही जास्तही घालू शकता. आणि मंद ते मध्यम आचेवर मस्त अशी खमंग फोडणी झाली, तिळाही लालसर झाल्या की एक एक करून या वड्या सोडूयात.
तर सर्व असे या फोडणीमध्ये वड्या सोडून घेतल्या आणि आता मध्यम आचेवर एकसारख्या वड्या आपण उलटपालट करूयात. वड्या ह्या अगदी लहान आणि नाजूक अशा असतात, म्हणून उलथाना लागून याचा थोडासा चुराही होऊ शकतो, म्हणून हळूवार अशा या वड्या उलटपालट करायच्या. जवळपास एक 4 ते 5 मिनटं मंद ते मध्यम आचेवर मस्त अशा तेलात या वड्या उलटपालट करून घेतल्या आणि हे पहा, या पद्धतीने मस्त वरून रंग आला की आता काढून घेऊयात. खायलासुद्धा फार रुचकर लागतात या वड्या. एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. थोडाफार भुगा झाला तरी काही हरकत नाही, तेवढंच खायला टेस्टी लागतात. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशा गरमागरम या वड्या सर्व करूयात. आपण तोंडी लावण्यासाठीही बनवू शकतो किंवा अशीही आपण एक एक वडी खाऊ शकतो. खूप मस्त चविष्ट अशा ह्या वड्या होतात. अगदी बनवायलाही सोप्या, खायलाही टेस्टी, मुलांनाही खूप आवडतील. मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठीही आपण ही वडी बनवू शकतो. इतकी छान लागते, मस्त खमंग रुचकर आणि मस्त अशी लालसर तळलेली आहे. हे पहा, वरूनही रंग मस्त आला आहे. एक एक वडीही तळून घेऊ शकता, पण जास्त तेलात ह्या वड्या सुटतात, म्हणून थोड्याशा तेलामध्ये मस्त अशा ह्या वड्या तळल्या जातात. तर हे पहा, आतमध्ये सुद्धा मस्त अशा वड्या तळल्या गेल्या आहेत. तेवढ्याच खायलासुद्धा खूप छान लागतात. एकदा करून पहा, नक्कीच आवडेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.